च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला संपूर्ण महाराष्ट्रातल्या चारही विभागातून अतिशय घवघवीत यश दिलं. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल आणि शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी योजना या आधारेच या महायुतीला संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळालं. या यशाचं खरं प्रतिबिंब हे मा सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. म्हणून आम्ही तमाम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे शेतकऱ्यांचा योद्धा म्हणून, या महाराष्ट्राचे जलनायक म्हणून भविष्यात आम्हाला येणाऱ्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री व्हावेत या अनुषंगाने आम्ही पंढरपूर येथे पांडुरंगाला दुग्धाभिषेक करून साकडं घातलेलं आहे आणि जे भाविक भक्त आलेले आहेत त्यांना पेढं वाटून आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब उद्याची मंत्रिमंडळात मुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यावी एवढे आम्ही पांडुरंग चरणी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं प्रार्थना केलेली आहे.